मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, भारतीय जनता पक्षाचे माजी नेते श्रीमान एकनाथराव खडसे हे एक आगामी काही दिवसात दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांच्या प्रवेशाच्या बातम्या किंवा त्यांच्या प्रवेशाच्या चर्चा महाराष्ट्रभर होत आहेत. तर या चर्चा होत असताना साहजिकच वृत्तपत्राचे प्रतिनिधी भाजपाच्या सध्याच्या नेत्यांशी चर्चा करतात, विचारणा करतात की एकनाथराव खडसे हे तुमच्या पक्षात येत आहेत, त्यावर तुमचं मत काय, तुमच्या प्रतिक्रिया काय? तर अशा वेळेस भाजपाच्या काही नेत्यांनी त्यांच्या प्रवेशाबद्दल आनंद व्यक्त केला, त्यांच्या प्रवेशामुळे निश्चितच भाजपाला काही फायदा होईल असंही मत व्यक्त केलं. तर एकनाथराव खडसे हे भाजपामध्ये जाऊन त्यांना राज्यपाल पदाची वर्णी लागेल इथपर्यंतच्या चर्चा सध्या ऐकायला मिळत आहेत. तर अशाच प्रकारचा एक प्रश्न वाहिनीच्या प्रतिनिधींनी सध्याचे मंत्रिमंडळाचे एक मंत्री गिरीश महाजन, जे की एकनाथराव खडसे यांच्याच मतदारसंघात किंवा यांच्या जिल्ह्यातले आहेत, त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की एकनाथराव खडसे हा विझलेला दिवा आहे आणि विझलेला दिवा असल्यामुळे यांचा आम्हाला काही फायदा होणार नाही असंच त्यांना म्हणायचं आहे, असंच ते उत्तर त्यांनी दिलं. तर मंडळी, यावर मला असं वाटलं की आजपर्यंत काहीतरी विश्लेषक, पत्रकार, संपादक यावर काहीतरी आपलं मत व्यक्त करतील, पण अजूनही कुणीच आपलं मन मोकळं केलं नाही किंवा मत व्यक्त केलं नाही. पण माझ्याने राहवलं नाही आणि म्हणून मी माझं मत आणि मन मोकळं करतो. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की भारतीय जनता पक्ष हा जनसंघाची जनसंघाची आवृत्ती आहे किंवा जनसंघ ही भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था आहे होती आणि त्या जनसंघाचं चिन्ह त्यावेळेस दिवा होतं, दिवा. आणि त्याची जननी भारतीय जनता पक्षाशी अशी नातं असताना नाथाभाऊ खडसे हे अगदी सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाच्या निर्मितीमध्ये, ते पक्ष वाढवण्यामध्ये जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आज आहेत नाहीत, हयात आहेत नाहीत, अशांच्या सोबत राहून नाथाभाऊंनी भारतीय जनता पक्ष जो शेठजी भटजीचा पक्ष गणला जायचा तो सर्वसामान्यांचा कसा होईल हा प्रयत्न करत असताना त्यांनी राज्यभर हा पक्ष वाढवला, मोठा केला आणि त्याच्यात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. पण मध्यंतरी त्यांच्यामध्ये आणि अलीकडच्या भाजप नेत्यामध्ये झालेल्या बेबनावामुळे ते पक्ष सोडून गेले. काही दिवस पक्षाबाहेर राहिले, आपलं मनमोकळं त्यांनी केलं, व्यक्त केलं. पंकजाताई मुंडेसारख्या एका ज्येष्ठ नेत्याची कन्या याचंसुद्धा त्यांना बळ मिळालं आणि त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना आपलं मन मोकळं करण्याची संधी मिळाली. पण आता आता काळ वेगळा आलेला आहे. अनेक संकटं, वयोमान याचा विचार करता नाथाभाऊ खडसे यांनी भाजपामध्ये पुन्हा जाण्याचा विचार व्यक्त केला आणि ते लवकरच त्या पक्षात जातील आणि ते दिल्लीत जातील आणि त्या अनुषंगाने ते केंद्रीय मंत्री अमित शहा यांची गाठभेट घेत आहेत किंवा गाठीभेटी झाल्या आणि जवळपास त्यांच्या भाजपा प्रवेशाचा वेळ काळ हा सुद्धा ठरलेला आहे. पण असं असताना अलीकडे महाराष्ट्रातील एका मंत्र्यांनी नाथाभाऊबद्दल असं बोलणं हे बऱ्याच अंशी अनेकांना किंवा भाजपातीलही काही मंडळींना पटलेलं नाही. अहो, ज्या ज्यांच्यासोबत किंवा ज्यांच्याकडे एक आमदार नाही, फक्त कुठलीतरी एखादी संघटना आहे, असे लोक त्या संघटना आपल्या भाजपामध्ये विलीन करण्याच्या प्रयत्नात असताना नाथाभाऊ तर हे भाजपाच्या निर्मितीचा पायाचा दगड आहे. काही लोकांना यासाठी फक्त भारतीय जनता पक्षामध्ये घेतल्या जाते की त्यांच्यामध्ये बोलण्याचं कौशल्य आहे, गर्दी जमवण्याचं कौशल्य आहे आणि त्यांच्या या कौशल्याचा फायदा हा दोन हजार चोवीसमध्ये अबकी बार चारसो के पार हे भाजपाचं जे ब्रीद आहे हे पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला त्यांचीसुद्धा आवश्यकता आहे आणि त्यांनासुद्धा पक्षामध्ये घेऊन किंवा त्यांनासुद्धा भेटीगाठी घेऊन त्यांना आपल्यामध्ये कसं समाविष्ट करण्यात येईल हा प्रयत्न सुरू असताना नाथाभाऊ सारखी व्यक्ती स्वतःहून घर वापसी करत असताना या घरातल्या अलीकडे ज्यांच्याकडे घराची जबाबदारी आहे असं म्हणता येईल अशा लोकांनी नाथाभाऊंना असं बोलून अपमानित करणं नाही काय? किंवा नाथाभाऊंची परिस्थिती किंवा नाथाभाऊंची अशी अवस्था पाहून तुम्ही काहीही बोलू शकता काय?
जेवढं तुमचं वय आहे तेवढा नाथाभाऊंचा तो कदाचित कार्यकाळ असेल, त्यांनी भारतीय जनता पक्ष निर्मितीसाठी दिलेला तो वेळ असेल, किंवा जेव्हा नाथाभाऊ भाजपामध्ये तळागाळापासून काम करत होते तेव्हा आपण कुठंतरी व्यावसायिक असाल किंवा भारतीय जनता पक्षाशी आपला गंधही नसेल असं मला वाटतंय. आणि जेव्हा एवढी मोठी व्यक्ती जे की सध्या आमदारही आहेत आणि शरद पवारांसारखं मोठं नेतृत्व त्यांच्या पाठीशी ऐन संकटकाळी त्यांनी त्यांना मदत केली असं म्हणतात, ते सुद्धा असताना काही नाजूक जागेतील दुखणं असल्यामुळे नाथाभाऊ भारतीय जनता पक्षामध्ये येण्यास तयार झालेले आहेत आणि त्यांच्या ये येण्यानं खऱ्या अर्थानं भाजपाला चांगले दिवस येतील हे माझ्यापेक्षा किंवा मला सांगण्याची गरज नाही. पण हे भाजपाच्या ज्या नेत्यांना, या गिरीश महाजनांना का समजत नाही? गिरीश महाजनांचं आणि नाथाभाऊंचं विळ्या भोपळ्याचं वैर त्यांच्या मतदारसंघात आहे, पण विळ्या भोपळ्याच्या वैरापेक्षाही अनेक वैर, त्याहीपेक्षा सापा मुंगसाचं वैर असलेले लोक की ज्यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, ज्यांना चक्की पिसिंग अँड पिसिंग करणार होते, ज्यांना जेलात टाकणार होते, ज्यांना ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून काही वर्ष जेलमध्ये टाक टाकणार होते, ते लोक जेव्हा भाजपामध्ये येण्याची किंवा अमित शहांशी जेव्हा चर्चा करतात किंवा देवेंद्र फडणवीसांची चर्चा त्यांच्यामार्फत जेव्हा ते शहांपर्यंत पोहोचतात तेव्हा त्यांचे सर्व गुन्हे माफ करून त्यांना पक्षामध्ये विलीन केल्या जाते, घेतल्या जाते आणि मानापानाच्या पदावर सन्मानित केल्या जाते, बसवल्या जाते. कारण हेच की अगली बार अबकी बार चार सौ के पार. मग हे करत असताना नाथाभाऊ सारखी व्यक्ती स्वतःहून जर आपल्या घरात म्हणजे स्वतःच्याच घरात घरवापसी करतायत, ते इतर पक्षाची कुठंच नव्हते, ते अगदी राजकारणात आल्यापासून ज्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय इतर पक्षाचं कुठलंही लेबल नव्हतं, पण अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जात असताना त्यांनी त्या पक्षाचा त्याग केला आणि आज पुन्हा ते आपल्या घरात येत असताना या गिरीश महाजनसारख्या एका मंत्र्यांनी असं बोलणं हे निश्चितच बरोबर नाही, कारण याचे परिणाम दूरगामी होऊ शकतात. किंवा नाथाभाऊंना घरवापसी केल्यानंतरही, आपल्या घरात गेल्यानंतरही आपण व्यथित आहोत, दुःखी आहोत, हेच वाटेल. आणि तशी जर परिस्थिती त्या व्यक्तीमध्ये राहिली तर ती व्यक्ती आपल्यासाठी, पक्षासाठी पाहिजे तेवढं योगदान देईल काय? आपल्याला तर नाथाभाऊंकडून भरपूर अपेक्षा आहेत की ज्या नाथाभाऊंकडे गावाची ग्रामपंचायत राहिली नाही, दूध संघ राहिला नाही किंवा इतर कोणत्या संस्था सोसायट्या किंवा काही आमदार असतील ते राहिले नाहीत, पण तरीसुद्धा अशी व्यक्ती नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या भारतीय जनता पक्षाला जेव्हा आवडते ना, तेव्हा या महाजनांनी केलेली ही जी बातचीत आहे ही निश्चितच माझ्या दृष्टीने निंदनीय आहे. मला आजपर्यंत हेच वाटत होतं की कुणीतरी पत्रकार ॲनालायझर ॲनालाइस याच्यावर करतील, पण अजूनही कुणी केलेलं नाही. म्हणून मंडळी मी माझं मन मोकळं केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.